बघितलं असेल घरी काही काही माणसं उठले का प्रपंच, उठले का दुपारी काम, तिपारी काम, असे झोपी नाही, आराम नाही, कुठे फिरणं नाही, चांगले कपडे घालणार नाही. मग काय समजायचं, तो मागच्या जन्मी कोण होता?
बैल.
बैल होता. कारण बैल कसा राबतो, नुसता राबतो. अजून सांगा ना, अजून पण माहिती असेल अशी उदाहरणं, बरोबर?
मांजर.
एखादा लईच बोलतोय सारखा बाग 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 बाग, त्याला म्हटलं आपण तोंड बंद कर.
पोपट.
पोपट कायचा बेडूक, बरोबर ना? त्याचं डराव डराव चालूच राहते ना. आणि जे मुख्य म्हणजे रात्रीची बडबड करणारे कोण कोण असतील? मुकणारे नाही, मुकणारे नाही, बडबड करणारे रात्रीचे, सारखं तोंड नाही का चालू, आपण म्हणतो अगं गप अगं गप, पण सारखं चालूच त्याचं राहतं, त्याला काय म्हणायचं?
बेडूक.
बेडूक, माहिती नाही. असं म्हणजे मला काय सांगायचं भाव कळला ना तुम्हाला की कर्म आपलं अदृश्य आहे, आता दिसत नाही, दृश्य स्वरूपात माझं कर्म नाहीये, पण मी आता कसं वागते याच्यावर मी मागच्या जन्मी कोण होते हे फार महत्वाचं आहे.
हो.
किंवा मागच्या जन्मी तुम्हाला आवड असेल भजनाची कीर्तनाची, तुमची पूर्ण झाली नसेल तर तुम्ही इथं आल्या म्हणून असं असू शकतं, बरोबर आहे. तर एखाद्याला लईच आवड असं म्हणजे आपल्या इच्छेनुसार, म्हणजे जेव्हा माणूस मरतो तेव्हा आपण जी इच्छा करतो ना, त्या इच्छेने मनुष्य जाऊन पोहोचत असतो, माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे मरते समय अंतकाळी ज्याच्या नामाने मुखा, म्हणजे अंतकाळी जर देवाचं नामचिंतन जर केलेलं असेल तर आपण नामचिंतनच करणार. पण अंतकाळी आता काय लोक पाहिजे त्यांना माहित नाही राहत हरिपाठ पण, काकडा पण, भजन पण, कीर्तन पण, ते नुसते असेच म्हणजे.